एकदम भयंकर स्पीड होत.
ते वाहूनच गेलं ना, ते स्लॅबच वाहून गेला त्या बंधाऱ्यातला.
म्हणजे आता तुम्ही सकाळी तिथे उभा राहिले होते का आपल्या घराच्या वरून, म्हणजे दीड हजार फूट इकडे पाणी, म्हणजे पूर्ण पाणी बारा तेरा फूट पाणी ती असं स्पीडमध्ये होतं. नदी तर इकडूनच राहिली.
त्याला एक तास आधी सांगितलं होतं मी, सावध राहा म्हणलं, पाणी वाढत आहे. मी होतो पुलावर आणि सहज याला फोन केला, म्हणलं काठाला ये. एक तास आधी फोन केला.
रडू नका, रडू नका. आपण राहिलो, आपण व्यवस्थित राहिलो ते महत्वाचं आहे. काय त्याला
एवढं काय नाही.
बाकी
हा, असं जायला काय झालंय?
घर सोडायचे दादा.
आता काय नाही, त्याला काय प- पर्यायच नाही ना आता. परत हीच प- परिस्थिती नको ना. त्याला म्हणलं तिथं राहूच नका आता हे.
का बा
कधी काय सांगता येत नाही, कधी काय होईल.
सामग्री एवढी होती तिथं, पण त्याला काय मापच नाही. तुमचं भांगार असेल पाच सात लाख.
एक काम करा.
ते बाप हौशी होता ना लई, काही आणलं तर भांगार सकट विकून नाही दिलं यांना कधी.
म्हणजे मोटर आहेत ना, मोटर दहा बारा पडलेले होते तिथे. एक म्हणजे असं काहीच राहिलं. ड्रीपचे पाईप असतील तीन चार लाखाचे, सगळे डिपो मारले, म्हणजे काहीच राहिलं नाही तिथे.
हे पूर्ण वावरातलं दृश्य पाठीमागच्या घराच्या आपल्या.
गेलं त्याचं काय वाटत नाही, घर सोडायचं
मग आता पर्याय नसल्यावर काय करतो त्याला? हो.
इकडे शेतीचं शूटिंग पाहावं लागेल.
आणि ते तुमचं काय, बाया माणसं लय असते, पोरं असते.
आपण आता वाचलो तेच महत्वाचं.
नाही, तिथलं वाचतोय ना.
जीवापेक्षा काही.